नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण सरकारी कर्मचाऱ्यांनी पुन्हा उपसलं संपाचं हत्यार याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये कर्मचारी संघटनांच्या दबावामुळेच सरकारने सुधारित राष्ट्रीय सेवानिवृत्ती वेतन योजना अर्थसंकल्पीय अधिवेशनात जाहीर केली. असे असतानाही सरकार आपल्या आश्वासनावर मागे गेले असून आश्वासन पूर्ण केले नाही. त्यामुळे महाराष्ट्रामधील साडेआठ लाख कर्मचारी आणि शिक्षक संतप्त झाले आहेत. केंद्राप्रमाणे त्यांनाही जुन्या पेन्शन योजनेचा लाभ द्यावा अशी कर्मचाऱ्यांची मागणी आहे. डिजिटल डेस्क मुंबई राज्यातील सतरा लाख सरकारी कर्मचारी एकाच वेळी बेमुदत संपावर जात असल्याने सर्वसामान्यांच्या अडचणी वाढू शकतात. अशा परिस्थितीमध्ये सरकारी कार्यालयांमध्ये तुमचे जर काही काम असेल तर ते लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. प्रत्यक्षात मुंबईत झालेल्या राज्य सरकारी कर्मचारी संघटना कृती समितीच्या बैठकीत सर्व कर्मचारी एकोणतीस ऑगस्टपासून संपावर जाण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांना जुन्या पेन्शन पद्धतीनुसार पेन्शन देण्यात यावी अशी मागणी राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांकडून होत आहे. गेल्या वर्षी मार्च दोन हजार तेवीसमध्ये राज्यातील कर्मचारी आणि शिक्षक सात दिवसांच्या संपावर गेले होते. या संपाचा परिणाम सरकारवर दिसून आला. यानंतर राज्य सरकारने कर्मचारी आणि शिक्षक संघटनांशी चर्चा सुरू केली. मुख्यमंत्र्यांनी लेखी आश्वासन दिले होते. कर्मचारी आणि शिक्षकांना जुन्या पेन्शन पद्धतीनुसारच आर्थिक आणि सामाजिक सुरक्षा दिली जाईल असे लेखी आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिले होते. परंतु डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत सरकारने कोणतीही कारवाई न केल्यास कर्मचाऱ्यांनी पुन्हा चौदा डिसेंबर दोन हजार तेवीसपासून बेमुदत संपाची घोषणा केली होती. राज्य सरकार आपल्या आश्वासनापासून दूर आहे. कर्मचारी संघटनांच्या दबावामुळेच सरकारने सुधारित राष्ट्रीय सेवानिवृत्ती वेतन योजना पुढील अर्थसंकल्पीय अधिवेशनात जाहीर केली. असे असतानाही सरकार आपल्या आश्वासनावर मागे गेले असून आश्वासन पूर्ण केले नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील साडेआठ लाख कर्मचारी आणि शिक्षक संतप्त झाले आहेत. केंद्राप्रमाणे त्यांनाही जुन्या पेन्शन योजनेचा लाभ द्यावा अशी कर्मचाऱ्यांची मागणी आहे. ही कर्मचाऱ्यांची मागणी आहे. तसेच एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त झालेल्या कर्मचारी व शिक्षकांना केंद्राप्रमाणेच एकोणीसशे ब्याऐंशीची जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी करण्यात आली आहे. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.